नमस्कार. तुमचाही प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये यायला आहे आणि गळ कूज होऊ नये जर असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुमच्यासाठी आहे फक्त. काय आपण काळजी घेतल्या पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण मेन मुद्द्यावर येऊया. सध्याचं वातावरण बघता गळकूज झालेले आहे काही जे आगापचे प्लॉट होते त्यात, तर आपल्या प्लॉटमध्ये होऊ नये हे असं जर वाटत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे. वॉटर मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. झाडांना पाणी व्यवस्थित द्यायचं आहे, जास्त होता कामा नये, कमी होता कामा नये. प्लॉट ट्रेसमध्ये राहिला नाही पाहिजे, प्लॉट असं फ्रेश दिसला पाहिजे, प्लॉटवर ट्रेस आला नाही पाहिजे, ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर जास्त दाटण करायचे नाही, प्लॉट सुटसुटीत दिसला पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे, हे पण आपण करायचं आहे. कॅनॉपी मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं आहे. त्यानंतर ड्रीपद्वारे आपण काय खतं देतो हे महत्त्वाचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षी प्रॉब्लेम झाला आहे की बाबा गळकूज लय झाल्या, काय काय ठिकाणी काहीच राहिलं नाही, अशाने काय करायचं आहे की प्लॉटला खाली 42-47 द्यायचं आहे. 42-47 का द्यायचं आहे, कारण त्यात 2.8% फेरससुद्धा आहे. फेरस डिफिशियन्सी तर तुमची कवर होऊन जात्या, त्याचबरोबर फॉस्फरस आणि पोटॅश मिळून जाते. तर तुम्हाला मी थोडं ड्रीपचं सांगतो व्यवस्थापन काय करायचं आहे. तर 25व्या दिवशी जर तुम्ही डीप दिला असेल, हँडीप वगैरे दिला असेल, जे दिला असेल, तर साधारण 28 ते 30व्या दिवशी आपल्याला खालून कॅल्टास सोडायचा आहे. कॅल्टास म्हणजे काय आहे, कॅल्शियम थायोसल्फेट आहे, जिने कॅल्शियमची डिफिशियन्सी तुमची भरून निघत्या, घड लुसलुशीत बनतात. त्यानंतर आपल्याला ड्रीपद्वारे 0-42-47 द्यायचं आहे. 0-42-47 द्यायचं आहे, जेणेकरून फेरस आणि फॉस्फरस पोटॅशची लेवल झाडामध्ये चांगली राहील. झाडामध्ये जर ताकद असली तर तुम्हाला नक्कीच गळकुजीपासून प्लॉट आपला वाचणार आहे. त्यानंतर तुम्ही खाली 5-55-17 देऊ शकताय, जे उपलब्ध असेल ते तुम्ही द्यायचा प्रयत्न करा. आणि एक वरून स्प्रे सांगतो, फ्लावरिंगच्या म्हणजे ज्या दिसायला चालू होईल 10% 20% तेव्हा आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. टँजंट 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम, त्याच्यासोबत 05234 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम आणि त्यासोबत पॉलिराम 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम. गळकुजीवर, दावणीपुरी सगळ्यावर तुम्हाला नियंत्रण मिळून जाईल. अतिशय रिझल्ट सुंदर आहेत त्याचे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गळकुजीमध्ये तुम्ही काय नियंत्रण केले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.